एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
savitribaiphule यांची जयंती साजरी. बुलढाणा येथील श्री सावता शिक्षण प्रसारक व क्रीडा मंडळाच्या प्रांगणात पार पडला कार्यक्रम. भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना प्रकाशाची वाट दाखविणाऱ्या क्रांतीज्योती savitribaiphule यांची जयंती श्री सावता शिक्षण प्रसारक व क्रीडा मंडळ बुलढाणा यांच्या वतीने आज तीन जानेवारीला मंडळाच्या सभागृहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष तथा सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी के टी पांडव हे होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून सौ रंजनाताई विश्वनाथ पवार, सौ मंगलाताई विठ्ठलराव सोनुने, सौ सीमाताई शिवशंकर गोरे या उपस्थित होत्या. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती savitribaiphule यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी savitribaiphule ह्या सामाजिक क्रांतीच्या जनक असून त्यांचा विचार समाजाने स्वीकारावा असे विचार डॉक्टर शिवशंकर गोरे यांनी व्यक्त केले. तर अध्यक्षीय मनोगतातून के टी पांडव यांनी समाजाने प्रत्येक विचार विवेक बुद्धीने स्वीकारावा तसेच सर्वांनी सत्यशोधक विचारांचा वारसा पुढे चालवावा असे आवाहन यावेळी केले.